नमस्कार, ओम कायेश्वरी. मी Guruvary Prashant Bhau Gaikwad. आजचा व्हिडिओ असा आहे की जे प्रेमसंबंध आहेत किंवा जे रिलेशनमध्ये आहेत, काही जणांचा थोड्या थोड्या गोष्टीवरनं प्रॉब्लेम होतो की एकामेकांचे वाद होतात, सलग वाद होतात किंवा एकामेकांना ब्लॉक केलं आहे फोनमध्ये किंवा कॉन्टॅक्ट बंद केला आहे किंवा बोलायचं बंद केलेलं आहे. मग अशा जर तुमच्या रिलेशनमध्ये प्रॉब्लेम होत असतील तर आपल्याला फक्त एक छानसा आणि छोटासा उपाय करायचा आहे. तो उपाय बघा साधा आणि सोपा आहे. तो कसा करायचा मी तुम्हाला सांगतो. नक्कीच आपल्या प्रेमसंबंधामधील जे पण संबंध असतील, जे पण संकट असतील, ते जे पण तणाव असतील ते नक्की दूर होईल. काय करायचंय, तिचं पान घ्यायचंय, त्यावरती समजा तुमची जर प्रेमिका जर बोलत नसेल तर प्रेमिकाचं नाव लिहायचंय आणि जर तुमचा बॉयफ्रेंड जर बोलत नसेल तर त्याचं सुद्धा तुम्हाला नाव लिहायचंय. हे दोन्ही मुला मुलींनी दोन्ही उपाय करू शकता. समजा XYZ एखादी मुलगी जर तुम्हाला बोलत नसेल तर काय करायचंय, किंवा ब्लॉक केला असेल तर तिचं काहीतरी असं पूर्ण जे नाव आहे, समजा तिचं नाव सुजाता आहे तर नॉर्मली असं काय करायचंय, सुजाताच असं नाव लिहायचं आहे. फक्त एवढंच लिहायचंय, पूर्ण नाव लिहायचं नाहीये. आणि त्याच्या खाली एक स्टार करायचं आहे. स्टार करून साईडला दोन रेषा, इकडे दोन रेषा, हां, आणि त्याच्या खाली एक चौकोन असं करायचं आहे आणि चौकोनमध्ये फुली मारायची, असं हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर केल्यानंतर काय करायचंय, याची घडी करून घ्यायची आहे. हे बघा, अशी छानशी घडी करून घेतली. त्यानंतर हा कांदा घ्यायचा, आपल्या घरातला कांदा घ्यायचा. हा देठ असतो आपला, पाठीमागे देठ आहे, हा समोरचा भाग आहे, त्याचा गोल खड्डा करून घ्यायचा त्याच्यामध्ये. हे बघा, तर जी चिठ्ठी केलेली आहे आपण, ज्या प्रेमिकाचं तुम्ही नाव लिहाल, तिचं नाव लिहिलेलं आहे मुलीचं, ते याच्यामध्ये टाकायचं आहे. टाकल्यानंतर ह्याच्यावरती काय करायचं आहे, जर मुलगी असेल, जर ती मुलगी बोलत नाही, त्यामुळे आपण काय करायचं, मुलीचं नाव लिहिलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला काय करायचंय, लेडीजचा परफ्यूम मारायचा आहे किंवा अत्तरची बॉटल असते ती अत्तर थोडंसं लावायचं नसेल तर लेडीज परफ्यूम असतं तर लेडीज परफ्यूम मारायचं आहे. आणि समजा त्या चिठ्ठीमध्ये जर एखाद्या मुलीने जर हा प्रयोग करत असाल तर मुलींनी जर मुलाचं नाव लिहिलं असेल तर जेंट्स परफ्यूम मारायचं आहे त्याच्यावरती. हे परफ्यूम मारायचं आहे, देवासमोर आपल्या कुलदेवतेसमोर जायचं आहे आणि हे काय करायचंय, याच्यामध्ये आपल्याला आता प्राण टाकायचे. प्राण म्हणजे याच्यामध्ये टाकायचं आहे. हे दोन्ही आपल्या असं हातात धरायचं आहे आणि घट्ट असं पूर्ण धरायचं आहे आणि देवासमोर आपल्या कुलदेवतेला विनवणी करायची. प्रेमिका आहे ती का बोलत नाहीये किंवा काय प्रॉब्लेम आहे हे देवाला पहिले एकदा सांगायचंय 2 मिनिटं. त्यानंतर 5 मिनिटं असं घट्ट धरून डोळे बंद करून देवाला एक आपलं इंटेन्शन बोलायचं आहे, आपलं काय इंटेन्शन आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं व्हिज्युअलाइज करायचं. व्हिज्युअलाइज म्हणजे की जी मुलगी तुमच्याशी बोलत नाही ती तुमच्याशी बोलते, जी मुलगी तुमचे कॉल उचलत नाहीये ती कॉल उचलते, जी ब्लॉक केलं तिनं अनब्लॉक केलेलं आहे आणि ती तिने तुमच्या परत आलेली आहे, तुमच्या दोघांचं व्यवस्थितपणे छानसं असं रिलेशनमध्ये तुमचं चाललेलं आहे, कुठं कॉफी प्यायला गेलात किंवा काय करायला गेलात, असं एकदम छानसं असं एक व्हिज्युअलाइज करायचं, म्हणजे एक स्वप्न, उघडतं स्वप्न आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे याच्यात काय करायचं, तेवढं प्राण टाकायचं आहे. आणि त्यानंतर हा कांदा काय करायचा आहे, हे 5 मिनिट बोलल्यानंतर एक कांदा काय करायचा, जिथं एक जमीन असेल छोटीशी, त्या जमिनीमध्ये जाऊन हा कांदा पुरायचा आहे.
हा उपाय छानसा आहे. हा उपाय तुम्हाला सोमवारी किंवा Guruvary संध्याकाळी 6 किंवा 7च्या नंतर हा करायचा उपाय. अतिशय सुंदर उपाय आहे. हा अनुभवी आहे, आलेला आहे. मी म्हणजे बरेच लोकांना असं सांगितलं होतं की त्यांचे ब्लॉक किंवा अनब्लॉक झाले होते किंवा प्रेमसंबंधात थोडेसे म्हणजे थोडासा प्रॉब्लेम आला होता. नंतर सांगितल्यानंतर तिने हा केला, त्यांना लगेच दुसऱ्या तिसऱ्या किंवा 2 दिवसानंतर एक आठवड्यानंतर त्यांचे कॉल सुरू झाले, एकेकांचे मेसेज सुरू झाले, बोलणं सुरू झालं, असं झालेलं आहे. हा बराच छानसा प्रभावी अनुभव आहे. तुम्ही एकदा करून पहा. याच्यामध्ये फक्त इंटेन्शन घालायचं आहे, एक व्हिज्युअलाइज करायचं आहे, अगदी प्राण त्याच्यामध्ये घालायचा आहे, अगदी मनापासून हाक द्यायची त्या तुमच्या प्रेमाला. नक्की तुमचं प्रेम सफल होईल आणि हा उपाय नक्की तुम्ही करून पहा. ओम काय.